shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात yogini ekadashi साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला दोन जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व विघ्न, सर्व संकट, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने योगिनी एकादशीच्या दिवशी गोमातेची करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस.
अशा रीतीने आपल्याला श्रीहरिविष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय तुम्ही किंवा ही जी सेवा आहे ती दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. गायीचा जन्म हा कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये समुद्रमंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते आणि गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. गायीचं स्थान हे देवांपेक्षाही वरचं असतं. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला आठ केळी लागणार. आपल्याला आठ पिवळ्या रंगाचीच केळी घ्यायची आहेत, कारण पिवळी फळं ही श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय. त्याचबरोबर आपल्याला आठ छोटे छोटे गुळाचे खडेसुद्धा घ्यायचे आहेत. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्याला ही आठ केळी आणि आठ गुळाचे खडे ठेवायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर आपल्याला ही प्लेट काही वेळाकरता ठेवायची. त्यानंतर त्या प्लेटमधले चार केळी आणि चार गुळाचे खडे जे आहेत ते आपल्याला उचलायचे आहेत आणि त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी आणि एक आरतीचं ताट अशा ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय तुम्हाला भेटणारच आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला जे आहे तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहेत आणि त्याचबरोबर तिचं औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही चार केळी आणि चार गुळाचे खडे आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही वस्तू जी आहे ती खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातने ह्या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला जे आहे गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि त्या मातीने आपल्या कपाळावर आपल्याला टिळा करायचा आहे. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्या मातीने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं.
त्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, पितृदोष आहे, ग्रहदोष आहेत, अडचणी दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.